प्रेग्नन्सीमध्ये गर्भवती पेरू खाऊ शकते का? लक्षात घ्या, सफरचंदा एवढंच पेरू हे फळ सुद्धा खूप जास्त गुणकारी आहे. याला पॉवर हाऊस असं म्हटलं जातं किंवा पॉवर फ्रूट म्हटलं जातं, कारण यामध्ये खूप सारे विटामिन्स आणि मिनरल्स आहेत. गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाच्या योग्य त्या वजन वाढीसाठी, बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा हे जे पेरू आहे हे खूप गुणकारी असं फळ आहे. यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, सी आहे, के आहे, बी सिक्स आहे आणि फोलेट आहे, ज्यामुळे बाळाची शारीरिक वाढ, मानसिक वाढ आणि शिवाय बौद्धिक वाढ सुद्धा योग्य पद्धतीने व्हायला मदत होते. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या दरम्यान तुम्ही डेली एक छोटा पेरू जरूर खाऊ शकता किंवा आठवड्यामधून तीन ते चार असे छोटे जे व्यवस्थित पिकलेले पेरू आहेत हे बियांसहित तुम्हाला जरूर खायचे आहेत. यामध्ये भरपूर असं फायबर असल्या कारणामुळे आईचं डायजेशन सुद्धा उत्तम व्हायला मदत होते. जो काही मॉर्निंग सिकनेस आहे, मळमळ आहे, उलटी आहे, इंडायजेशन आहे, या सगळ्या त्रासापासून गर्भावस्थेच्या दरम्यान आईला आराम मिळायला मदत होते. सफरचंदापेक्षा कित्येक पटीने पेरू हा स्वस्त आहे, परंतु म्हणून याचं प्रमाण तुम्हाला जास्त करायचं नाही. डेली तुम्हाला एक पेक्षा जास्त पेरू हा खायचा नाही, कारण पेरूमध्ये भरपूर असं फायबर असतं. जर याचा अतिरिक्त सेवन तुम्ही केला आणि त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही पाणी किंवा लिक्विड डाएट घेत नसाल तर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा होऊ शकतो किंवा लूज मोशन, पोटाच्या ज्या समस्या आहेत या वाढू शकतात. प्रेग्नन्सीमध्ये गर्भवती पेरू खाऊ शकते का? लक्षात घ्या, सफरचंदा एवढंच पेरू हे फळ सुद्धा खूप जास्त गुणकारी आहे. याला पॉवर हाऊस असं म्हटलं जातं किंवा पॉवर फ्रूट म्हटलं जातं, कारण यामध्ये खूप सारे विटामिन्स आणि मिनरल्स आहेत. गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाच्या योग्य त्या वजन वाढीसाठी, बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा हे जे पेरू आहे हे खूप गुणकारी असं फळ आहे. यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, सी आहे, के आहे, बी सिक्स आहे आणि फोलेट आहे, ज्यामुळे बाळाची शारीरिक वाढ, मानसिक वाढ आणि शिवाय बौद्धिक वाढ सुद्धा योग्य पद्धतीने व्हायला मदत होते. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या दरम्यान तुम्ही डेली एक छोटा पेरू जरूर खाऊ शकता किंवा आठवड्यामधून तीन ते चार असे छोटे जे व्यवस्थित पिकलेले पेरू आहेत हे बियांसहित तुम्हाला जरूर खायचे आहेत. यामध्ये भरपूर असं फायबर असल्या कारणामुळे आईचं डायजेशन सुद्धा उत्तम व्हायला मदत होते. जो काही मॉर्निंग सिकनेस आहे, मळमळ आहे, उलटी आहे, इंडायजेशन आहे, या सगळ्या त्रासापासून गर्भावस्थेच्या दरम्यान आईला आराम मिळायला मदत होते. सफरचंदापेक्षा कित्येक पटीने पेरू हा स्वस्त आहे, परंतु म्हणून याचं प्रमाण तुम्हाला जास्त करायचं नाही. डेली तुम्हाला एक पेक्षा जास्त पेरू हा खायचा नाही, कारण पेरूमध्ये भरपूर असं फायबर असतं. जर याचा अतिरिक्त सेवन तुम्ही केला आणि त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही पाणी किंवा लिक्विड डाएट घेत नसाल तर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा होऊ शकतो किंवा लूज मोशन, पोटाच्या ज्या समस्या आहेत या वाढू शकतात.